ची वाट आमची कशनवाली झाली आमची कशान वाली नलाची जन वजनानाली वजन झाली नितलाची न जनावली वाळ यावीच गेली वरी त आई पांडवरीला जाय नाही लागत सोबवित नाही लागत सोबवित मगते कसा लब गईत व ब नाही लागत सोबवित मग जाते कसा बघाईत बघाईत बाई पण लवती वाट अंती कशाल लाल लाल अंती कशाला साधू वाटानी गेलं काल वगैेलं काल महिन्याच्या वारी वैलाय साधू वाटानी गेलं काल न गेलं काल बाई पांडवारी जाया जा घाल्लीची गेली स्वारी लोक घालची गेली सवारी मा आई स्वरी वाई स्वरी गाई पन्डवारी गायागी चाहिँ लोक गीत लोक गालीची गेली व चट ना माझा इतिंदवत व दवत बाई सकाळी उठू ने मस्करी कोणी केली नवार त्या घ नाही जी मंजूळा लिहिली वया लिहिली आणि त्या तुळशी माववलीचे नाही जी मंजूळा लगली वया लिहिली रुक्मिणी लाया साडी चोळी सत्य बांध आणि त्या तुळशी मावलीला नाही ल केला दंड व केला दंड नाही ल केला व दंड नाही ल केला दंड न केला दंड पन्धरी ला जाग नै लिडकी भाइ सोडमी गाइला गइला आईला आइला तिण्ड सोडा वैला बाई सोडावी गाईला गाई जाया संगने ते जा संगणे बापावर आणखी बाई तुळशीच्या रोपाईला रोपाईला नेते मी बाप्पा आईला संगने ते मी बाप्पा वईला पानीची बाई तुळशीच्या पा रोपाईला रोपाईला अंगवारीला जाया संगने ते मी किवाई कुंडिक देवा देवाईला कुंडलिक कुंडली पाणी कुंडिक देवाईला पाणी किवाई कुंडलिक देवाईला देवाईला पंड

मानशी बाई मेसीच्या बाजीला भागीला रुक्मी न जीव वाड वित्त दे वित्त साठा वाड चान गाग <भाई> सोन्याचा बाईन केला जनाबाईच्या झोप देवकी बाई मोग्यानं पाणी पेला पाणी पेला मोग्यानं पाणी पेला देव मोग्यानं पाणी पेला

कशी बाई वस्ती लाल होत होत सुख वस्ती लाल होत सुख वस्ती लाल होत सुख की बाई वस्ती लाल होत होत बोला

I'm right,